नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. अखेर तात्यांनी डीप स्टेटला थोडं वटणीवर आणलेलं दिसतंय. झेलेन्स्कींच्या अंगामध्ये जे वारं संचारलेलं होतं ते वारं आता निघून गेलंय. त्याचं कारण असं की डीप स्टेटने त्यांना सल्ला दिलाय की आवरा आता, आता इथून पुढे नाही तुम्हाला जमणार. एका माझ्या व्हिडिओमध्ये पुतीन आणि ट्रम्प यांची जी भेट झाली त्याच्या निमित्ताने मी एक जो व्हिडिओ केला होता त्यात मी हे विशद केलेलं होतं सगळं की हा काय संघर्ष चालू आहे आणि त्याच्यामध्ये डीप स्टेट जे आहे त्यांना कुठल्याही सीमा नाहीत, ते देश मानतच नाहीत. आपल्याला माहिती आहे नो बॉर्डर्स हीच त्यांची गोष्ट नाही. जॉर्ज सोरोस काय म्हणतो शेवटी, जॉर्ज सोरोसचं ओपन सोसायटी फोरम जे आहे त्याचा तत्वज्ञान सगळं जे आहे ते देशादेशांच्या सीमा आम्ही बघत नाही असंच तो म्हणतो. आणि हे सगळं कशासाठी, तर डीप स्टेटमध्ये जे काही 50-100 मोठी श्रीमंत मंडळी आहेत जगामधली, त्यांच्या हिताचं जे काही असेल ते जगामध्ये घडलं पाहिजे. बाकी सगळी जनता ही चिरडली गेली तरी चालेल, भरडली गेली तरी चालेल, त्यांना काही त्याचं सोयर सुतक नाहीये. आज ब्रिटनच्या जनतेला बाहेरून आलेले सगळे इमिग्रंट्स हे चिरडतायत, निर्दयपणे त्यांच्यावरती अत्याचार चालू आहेत, परंतु तिथली न्याय संस्था सुद्धा त्यांच्या बाजूला उभी नाही. राजकारणी तर सोडूनच द्या. संपूर्ण युरोपमध्ये हेच चित्र आहे. अमेरिकेमध्ये सुद्धा हेच चित्र अवतरलं असतं जर ट्रम्प निवडणूक हरले असते तर. अमेरिकेमधले जे निर्वासित आहेत, बेकायदेशीर निर्वासित पोचले, त्यांनी तिथे काय थैमान घातलं असतं याचा विचार करा. ट्रम्प यांची निवडणूक आणि त्यांचा विजय हा त्यासाठी मोठा होता. ट्रम्प आणि डीप स्टेट यांचं भांडण एवढ्यापुरतंच आहे. ट्रम्प देखील ते जे कोणी 50-100 श्रीमंत लोक आहेत त्यांचं अहित करायचं असं काही त्यांचं म्हणणं नाहीये किंवा हेतू नाहीये, पण त्यांचं म्हणणं एकच आहे की तुम्ही कोणालाही जात्यात घालून भरडताय, मी अमेरिकेला जात्यात घालून भरडू देणार नाही. मेक अमेरिका ग्रेट अगेनचा अर्थ काय, की ह्यांचा जो अजेंडा होता डीप स्टेटचा, त्याच्यामध्ये भरभराटीला वैभवाच्या शिखरावरती असलेली अमेरिका त्यांनी जात्यामध्ये घातली, गाड्याच्या चाकाखाली तिला चिरडून टाकलेलं आहे आज, आणि तिची सगळी जी अवनती झाली ती आपल्याला आता बघवत नाही असं ट्रम्प यांना वाटतं. आणि म्हणून बाकी तुमचा अजेंडा काय तो चालू द्यात, पण अमेरिकेला मी परत एकदा शिखरावर नेईन, तिची अवनती होऊ देणार नाही, ती थांबवीन, ही प्रतिज्ञा करून ट्रम्प सत्तेवरती आलेले होते. आणि म्हणून मग त्यांचं आणि डीप स्टेटचं भांडण हे एवढ्या मुद्द्यावरती आहे. ट्रम्प सांगता आहेत की अमेरिकेला इथून पुढे युद्ध झेपणार नाहीत, कारण तुम्ही जी सांगता आहात ती त्या पद्धतीत मला नोटा छापता येणार नाही. ऑलरेडी आमचं 36-37 ट्रिलियन डॉलरचं कर्ज झालेलं आहे. ते कर्ज कसं फेडायचं ह्याचे मार्ग आम्ही शोधतो आहोत. त्याच्यामध्ये नवी युद्ध आम्हाला परवडणार नाही. आम्हाला मल्टीपोलॅरिटी हवी आहे जगामध्ये. आम्ही एक ध्रुव होऊन राहायला बनायला तयार नाही आहोत. अमेरिकन जनता जी आहे तिला सुख समाधानाने आणि आत्मसन्मानाने जगता येईल अशी परिस्थिती इथे आली पाहिजे. अमेरिका ही पुन्हा एकदा आत्मनिर्भर झाली पाहिजे. ते आत्मनिर्भर शब्द म्हणत नसतील मोदींसारखा, परंतु त्यांचे प्रयत्न मात्र त्याच दिशेने चालू आहेत. डीप स्टेट सगळं उलट्या दिशेने चक्र फिरवण्याच्या मार्गावरती होती. युक्रेनचं युद्ध झालंच नसतं, लक्षात घ्या. युक्रेन झेलेन्स्की म्हणजे 22 साली जेव्हा पुतीननी आक्रमण केलं त्याच्या आधी डमडम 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 सगळे हे चालू होतं की युक्रेनला नेटोमध्ये घ्या, युक्रेनला नेटोमध्ये घ्या. त्यांनी चिरडीला येऊन पुतीननी आक्रमण केलं. ते जर का तुम्ही रोज उठून ही स्टेटमेंट केली नसती तर पुतीननी तो हल्ला देखील केला नसता. आणि त्याला प्रत्युत्तर द्यायचं का नाही याच्यासाठी झेलेन्स्की तेव्हाही म्हणालेले होते मी वाटाघाटीसाठी तयार आहे, परंतु त्यांना लंडनमध्ये बोलवून घेण्यात आलं, त्यांना कानपिचक्या दिल्या, तू युद्धाला तयार हो. आता तो पप्पू, तो कचकड्याचं बाहुलं, तो त्यांचा ऐकतो, कारण त्याच्या सगळ्या दोऱ्या त्यांच्या हातामध्ये आहेत. ते सांगतील तसं नाचून दाखवणारी नचनिया म्हणतात तसा हा तो नचनियाच आहे, वेगळा. पण असा झेलेन्स्की सत्तेवर ते का बसवतात लक्षात घ्या. आपल्या देशात पण एक पप्पू असा सत्तेवर बसण्यासाठी उत्सुक आहे. तो या देशाची सगळी साधन संपत्ती लुटून नेतील हे लोक, त्याच्यासाठी त्यांना मदत करेल. जी झेलेन्स्कींनी मदत केली तशीच मदत तुमचा देश सुद्धा असाच चाकाखाली भरडण्यासाठी ते उत्सुक आहेत. परंतु आता अशी परिस्थिती झालेली आहे, ट्रम्प ठाम उभे राहिले आणि मी अमेरिकेची साधन संपत्ती यासाठी उधळणार नाही, हा त्यांचा पवित्रा बघितल्यानंतर डीप स्टेटला आपलं सगळं जे म्हणणं आहे ते गुंडाळून ठेवायला लागलेलं आहे. निदान तात्पुरतं, निदान त्यांना माहिती आहे हे अजून 2-3 वर्ष असतील, मला माहिती नाही. मध्येच ह्यांना काढून जर का जेडी व्हॅन्सना आणलं आणि जेडी व्हॅन्स पुन्हा त्यांचं ऐकायला लागले तर तुम्हाला आणि मला माहिती नाही आज परिस्थिती किंवा चित्र कसं बदलेल ते. पण आजच्या घडीला तरी डीप स्टेटनी आवर्त घेतलंय. ते 2 फूट बॅकफूटवरती गेलेले आहेत, 2 पावलं बॅकफूटवरती गेलेले आहेत. आणि म्हणून झेलेन्स्की हे वाटाघाटीच्या टेबलवर मी पुतीनला भेटायला तयार आहे म्हणतायत. तेव्हाही म्हणाले होते, परंतु यांनी सांगितल्यावर इशारा दिला. आज त्यांचा, आज तुम्ही जर का त्या व्हिजिटमध्ये मॅक्रॉन आणि कियर स्टार्मरचा चेहरा बघितला तर चेहरे कसे पडलेले आहेत ते तुम्हाला 100% दिसून येईल. यांनाच राणा भीमदेवी थाटामध्ये त्यांनी घोषणा केल्या त्या फेब्रुवारीच्या झेलेन्स्कीच्या मीटिंग नंतर $800 बिलियन आम्ही याच्यावरती खर्च करू, पण युक्रेनचं युद्ध चालू राहणार. कुठे गेले ते $800 बिलियन? काय केलं तुम्ही त्याचं? ट्रम्प यांनी नुसतं सांगितलं नेटोचं कव्हर तुम्हाला मिळेल, पण तुमचा वाटा तुम्ही उचला. तुम्ही 1.5% 2% खर्च करताय संरक्षणावर, तो 5% वाढवा, तर नेटो तुम्हाला शक्य आहे तुम्हाला ते संरक्षण देणं. अमेरिका कायम संरक्षण देऊ शकत नाही. आमची ती आता परिस्थिती उरली नाहीये. दुसरं महायुद्ध आणि अमेरिकेची अर्थव्यवस्था आणि आजची याच्यामध्ये प्रचंड अंतर आलेलं आहे. त्या वास्तवाचं भान ह्या लीडर्सना आज सुद्धा नाहीये. फक्त डीप स्टेटने आदेश दिला म्हणून सगळे तिकडे मुकाटपणे हजर झालेले होते, ही बाब विसरू नका. कियर स्टार्मरचा चेहरा तुम्हाला दिसेल काय झालं. हेच कियर स्टार्मर गेल्या वेळी आले तेव्हा ते जोशात होते, हेच मॅक्रॉन जोशात होते. ट्रम्प जेव्हा G7च्या मीटिंगसाठी कॅनडाला गेले तेव्हा हेच सगळे एकत्र येऊन त्यांची टर उडवायला तयार झालेले होते. तेव्हा डीप स्टेटला 2 पावलं बॅकफूटवरती नेलं कोणी? ते केवळ ट्रम्पनी नेलं का? हा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे. कारण डीप स्टेट आणि हे सगळे जे प्रकरण पुतीन असतील आणि ट्रम्प असतील, या सगळ्यामधला दुवा एक अदृश्य शक्ती आहे आणि ती अदृश्य शक्ती मित्रांनो नवी दिल्लीत बसली आहे. नवी दिल्लीत बसले, त्याचं जे स्वरूप आहे ते तुम्हाला दिसेल. तिथून परत आल्यानंतर पुतीननी कोणाला फोन केला? मोदींना फोन केला आणि सगळी परिस्थिती सांगितली. ही कॉन्फरन्स सुरू व्हायच्या आधी झेलेन्स्कींनी कोणाला फोन केला? मोदींना फोन केला. हे सगळं सुरू होण्याच्या आधी ट्रेड डील कोणाशी झालं? युनायटेड किंगडमशी झालं. हेच कियर स्टार्मर भारताकडे आलेले होते आणि आता उर्सुला फोन डेर लियन ज्या आहेत त्या सुद्धा उत्सुक आहेत भारताशी ट्रेड डील करायला. हे सगळं का होत आहे लक्षात घ्या. आणि तुमच्याशी जसा रशिया बोलतोय, जसा युक्रेन बोलतोय, तसा चीन सुद्धा बोलतोय. आज तात्या उतावीळ आहेत मोदींशी बोलायला, पण मोदी फोन सुद्धा घेत नाहीत अशी बातमी आहे. बातमी कदाचित खरी असते, खोटी असते, माहिती नाही. व्हेरिफिकेशन कोण आणि कसं करणार मित्रांनो, ते कठीण असतं. असो, पण त्यांचेही पाय जमिनीला लागतील याची मला खात्री आहे. आजच्या घडीला तरी तात्यांचं अभिनंदन, त्यांनी आपला शब्द खरा केला. मी तुम्हाला माझ्या गेल्या <laughs> व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर त्या घटनेला स्पर्श करते आणि हा व्हिडिओ आता संपवते. सर्व नेते जेव्हा व्हाईट हाऊसमध्ये काल आले, त्यानंतर ओव्हल ऑफिसमध्ये गेले, त्यानंतर तिथे एक फोटो सेशन झाला. तो फोटो सेशन सुरू असताना डोनाल्ड ट्रम्प यांनी सर्वांचं लक्ष एका पोस्टरकडे वेधलं. त्या पोस्टरवरती खुद्द ट्रम्प यांचंच पेंटिंग होतं ते. आणि ते पेंटिंग कधीच होतं, त्यांच्यावरती जो बटलरमध्ये हल्ला झाला ते असं कानाला चाटून गेली गोळी. खरं म्हणजे ह्याचाच वेध घ्यायचा, पण अक्षरशः काही सेकंदांसाठी ट्रम्प वाचले, बालंबाल वाचले. त्याच्यानंतर त्यांनी जी we shall fight, we shall fight म्हणून सांगितलं, रक्त वाहत होतं, ते पोस्टर बनवलं गेलंय, ते व्हाईट हाऊसमध्ये आज लावलं गेलेलं आहे. त्याच्याकडे सर्वांचं लक्ष वेधलं गेलं. मोठा इशारा आहे की मी तिथून इथपर्यंत प्रवास केला, तुम्ही माझ्या हत्येचा प्रयत्न केला. तुम्ही म्हणजे तुम्ही नाही, ते जमलेले रिप्रेझेंटेटिव्ह नाही, ते नव्हते, पण त्यांचा एक म्होरक्या तिकडे होता, एक म्होरक्या तिकडे होता. आणि तुम्ही रशिया होक्स शोधून काढलात की मी रशियाचा गुलाम आहे, मी रशियाचा हस्तक आहे, म्हणून स्टोरीज तुम्ही फ्लोट केल्यात माझ्या पहिल्या निवडणुकीमध्ये. आणि त्यानंतर ओबामांनी आदेश दिले, ते सगळं आता बाहेर येतंय की ते सगळं कसं धादांत असत्य होतं आणि ते लोकांच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न झाला, त्या गोष्टी बाहेर काढलेल्या आहेत. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे हे कुठल्याही परिस्थितीत ट्रम्प सत्तेवरती यांना का नको होते हे तुम्हाला आता कळेल. कारण त्यांना फक्त लुटून न्यायचंय, इथे युद्ध कर, तिथे युद्ध कर, तिथे युद्ध कर, मग काय तर वेपन्स इंडस्ट्री आहे त्यांचा सेल होणार, मग त्या निमित्ताने तेलाचं राजकारण करायचं, ह्यांनी बंदी घालायची, त्याच्या उत्पादनावर त्याला सँक्शन्स लाव आणि तेलाचे भाव वाढवत न्यायचे. हे सगळं रॅकेट आहे, हे सगळं रॅकेटिंग आहे आणि त्याला छेद देण्याचा हा सगळा प्रयत्न आहे. मला आठवतंय त्या बटलरच्या हल्ल्याच्या अगोदर काही दिवस आधी एक बातमी आलेली होती की पूर्व राष्ट्रपती बराक ओबामा हे किअर स्टारमरना भेटायला तिकडे 10 डाउनिंग स्ट्रीटला गेलेले होते. अरे कशासाठी बाबा, काय भेट झाली, कशासाठी झाली, काय बात मसलत झाली, कसलं काही चित्र नाही. त्यानंतर बटलरमध्ये हल्ला होतो, कसं काय होतो हल्ला ट्रम्पवरती, म्हणजे त्यांना जीवे मारण्याचे प्रयत्न झाले. ते सगळे करून तारून मी इथे उभा आहे, ते बघा ते चित्र, असं ट्रम्प सांगत होते. आज तुम्ही आलात तिकडे, युक्रेनचं युद्ध तिथे युद्ध विरामासाठी मी उभा आहे खांबासारखा, मी इथून पुढे अमेरिकेचा पैसा खर्च होऊ देणार नाही, हे ट्रम्प सांगतायत. मी हेच आवाहन त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये केलेलं होतं की ट्रम्पना जर का मेक अमेरिका ग्रेट अगेन ह्याच्यावर विश्वास असेल तर थांबवा तो खर्च, थांबवून दाखवा, मग आम्ही मानतो तुम्हाला. तर बघू आता काय होतंय ते, मानायची वेळ कदाचित जवळ आली असेल आणि ह्याच्यासाठी तात्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत आणि शुभेच्छा अशासाठी की हे सगळं प्रत्यक्षात घडलं पाहिजे. आत्ताशी नुसती पावलं टाकताना ते दिसतायत, ते घडल्यानंतर आपण आणखी मोठं त्यांचं हार्दिक अभिनंदन जरूर करू. आज सुरुवात झालेली आहे, डीप स्टेट 2 फूट 2 पावलं मागे गेलेली आहे, ही गोष्ट सुद्धा आपल्या पथ्यावर पडणारी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते मित्रांनो. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.